जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण पाहतोय शिवकालीन इतिहास. मित्रांनो, गेली 20 दिवस मी एकही व्हिडिओ बनवू शकलो नाही. माझ्या कौटुंबिक सोहळ्यामुळे हा एकही व्हिडिओ बनवता आला नाही, त्याबद्दल मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. shivaji maharaj आंचा इतिहास सर्वांसाठी हा उपयुक्त आहे. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे, कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे, महिलांसाठी उपयुक्त आहे, गर्भवती महिलांसाठी तर अत्यंत उपयुक्त आहे. जे व्यवसाय करतात ह्या व्यावसायिकांसाठी सुद्धा शिवकालीन इतिहास हा अत्यंत उपयुक्त आहे. जे नोकरी करतात, वेगवेगळ्या पदावरती काम करतात व्यक्तींसाठी सुद्धा शिवकालीन इतिहास हा अत्यंत उपयुक्त आहे. त्याचं कारण असं आहे, आपल्याला त्या ठिकाणी मॅनेजमेंट कशी करावी याची माहिती इतिहासातून आपल्याला भेटते. सर्व गटातील शेतकरी वर्ग असेल, सैनिक वर्ग असेल, सर्वांसाठी शिवकालीन इतिहास, अगदी पेशवाईपर्यंतचा इतिहास आपण ह्या प्लॅटफॉर्मवरती पाहणार आहोत. तो सर्वांसाठी उपयुक्त आहे. इतिहासाची पाने ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. आपण यापुढे जे shivaji maharaj आंचे शिलेदार आहेत त्या प्रत्येक शिलेदारांबाबत विस्तृतपणे माहिती पाहणार आहोत. नंतर गड किल्ले जे आहेत, मग गडांचे प्रकार, असे जे काही 4-5 प्रकार आहेत त्या सर्व प्रकारच्या किल्ल्यांची माहिती आपण ह्या प्लॅटफॉर्मवर पाहणार आहोत. एकूण 360 किल्ल्यांची माहिती ह्या प्लॅटफॉर्मवरती आपण पाहणार आहोत. गेल्या 500 वर्षात उत्तर हिंदुस्थानात जे घडू शकले नाही ते दक्षिण हिंदुस्थानात घडून दाखवावे आणि सदाचाराच्या आणि संस्कृतीच्या ह्या रानटी वैऱ्यांना त्यांच्या उन्मत्त सिंहासनावरून तंगडी धरून खाली खेचावे अशी प्रचंड महत्त्वाकांक्षा shivaji maharaj आंनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी आपल्या सिंह हृदयात धरली होती. पुरुष प्रयत्नांची पराकाष्ठा मांडली होती. हजारो अडचणीच्या व संकटांच्या अग्निप्रवाहाची उसळत्या ज्वालेवर स्वार होऊन shivaji maharaj व त्यांचे सवंगडी छातीवर मूठ आपटीत बजावीत होते. पृथ्वीचा भार नाहीसा करण्यासाठीच आम्ही जन्माला आलेलो आहोत. आमच्या मायभूमीचे संरक्षण करणे आमचे आद्य कर्तव्य आहे आणि ते बजावण्यास आम्ही कधीही कसूर करणार नाही. आता नव्या मराठी रणनीतीचे सूत्र आक्रमण असेच राहील, केवळ संरक्षण म्हणून नव्हे.
म्हणूनच तर भारताच्या श्रेष्ठ पुरुषांमध्ये shivaji महाराजांची गणना होते. shivaji maharaj हे जितके निष्ठावंत तितके कर्तव्यनिष्ठ होते. ते मुत्सदी सेना नायक होते. त्यांनी आपल्या समाजापुढे एकच ध्येय ठेवले होते आणि ह्या ध्येयासाठी लढणे आणि प्राणत्याग करणे हेच श्रेयस्कर व आवश्यक आहे. ते त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना पटवून स्वराज्याची स्थापना केली. एका थोर इतिहास संशोधकाने आपल्या ऐतिहासिक लेखात म्हटले आहे की साऱ्या जगातील अहिंदू व्यक्तीशी व शत्रूशी या काळी एकटा हिंदू महाराष्ट्रच झुंजला. shivaji महाराजांचे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या चरित्रातील संदेश यांची गतकाळात जेवढी गरज होती तेवढीच ती आजही आहे. छत्रपती shivaji महाराजांचे जीवाभावाचे सवंगडी, त्यांचे धैर्य, शौर्य आणि आत्मसमर्पणाने मराठी माणसाला माहीत झालेले आहेत. छत्रपती shivaji महाराजांच्या बरोबरच हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा करून प्रत्येक लढवय्ये धारातीर्थी पतन पावले. महाराष्ट्राच्या परशाया विमोचनाची महान कामगिरी ह्या सवंगड्यांनी घरदार शेतीवाडी इतकेच नव्हे तर प्रसंगी प्राणपणाने केली. देहाचा बळी दिला, स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला. हिंदवी स्वराज्याचा इतिहास अशा बलिदानाने घडला आहे. देवासाठी आणि धर्मासाठी, स्वराज्यासाठी आणि राजासाठी स्वतःच्या प्राणाचा नैवेद्य अर्पिला. महाराजांच्या प्रत्येक साथीदारांनी स्वराज्यासाठी आपल्या आयुष्याच्या मशाली पेटवण्याचे जणू सतीचे वाण घेतले होते. त्या काळात अशा वीर गिरणांची नामावली फारच मोठी आहे. पण असे अगणित पुरुषीय ह्या महाराष्ट्राच्या गडागडावर, दऱ्याखोऱ्यात आणि शेतकऱ्यापासून ते कातकऱ्यांपर्यंत ही सारी अगदी अतिसामान्य माणसे होती. या निरक्षर मावळ्यांनी, अतिसामान्य माणसांनी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवा असा असामान्य इतिहास येथे ह्या मातीत घडवला. कित्येक खानभाई, मियाभाई आणि जगबहादुरांना आपल्या समशेरीचे पाणी पाजले. त्यांची फटफजिती करून त्यांना पिटाळून लावले आणि अवघ्या राष्ट्राला धडा घालून दिला की ध्येयवाद, राष्ट्रप्रेम, जिद्द आणि मनगटातील पराक्रम यांच्या जोरावर अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध दंड थोपटून लढा देता येतो. हे सत्य त्यांनी वादातीत सिद्ध करून दाखवले आहे. आज दिनरात्र अशा ह्या गोरगरीब तळागाळातील माणसांच्या उद्धाराची भाषा मात्र सर्वत्र बोलली जात आहे. मग हे निरक्षर मावळे याच तळागाळातील लोकांचे प्रतिनिधित्व करीत नाहीत का? परंतु शिवकालात महाराजांनी त्यांचा कधीच उद्धार करून त्यांना स्वराज्यात शिलेदार, सुभेदार आदीपासून तर थेट सरनौबतीपर्यंत पदावर त्यांच्या आणि त्यांच्या लायकीनुसार नेमणुका केल्या.
नेमणुका केल्या होत्याच, परंतु त्यांचे कर्तृत्व असे स्वतंत्रपणे उजेडात आलेले नाही. म्हणून आपण शिवरायांचे शिलेदार जे काही आहेत ह्या शिलेदारांचं कार्य आपण विस्तृतप्रमाणे यापुढे पाहणार आहोत. यापूर्वी आपण शिवरायांचे शिलेदार पाहिलेले आहेत बहिर्जी नाईक, दादोजी कोंडदेव, बाळाजी आबाजी चिटणीस, netaji palkar, तानाजी मालुसरे, प्रतापराव गुजर, कान्होजी जेधे, शिवा काशीद, फिरंगोजी नरसाळे, murarbaji deshpande, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, मदारी मेहतर, रामजी पांगेरा, कोंडाजी फर्जंद आणि netaji palkar. आणि आगामी कादंबरीचे वाचन करणार आहोत netaji palkar यांच्या जीवनावरील आधारित ऐतिहासिक कादंबरी अग्निदिव्य. मित्रांनो, इतिहासाची पाने ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.